एक व्यक्ती सरकारी रुग्णवाहिकेवर सहाय्यक म्हणून काम करत होता, पण मात्र या ठिकाणी काम करत असताना एका प्रवासादरम्यान त्या व्यक्तीचा अपघात होतो आणि अपघातामध्ये त्याचा एक हात हा निकामी होतो, हात असतो पण मात्र तो काम करत नाही म्हणून त्याच्यावर उपचार सुरू असतात. मग त्याच्या उपचारादरम्यान तो घरीच पडून असतो, त्याच्यावर उपचार चालू असतात आणि मग याच माध्यमातून त्याला अनेक लोक त्याला भेटायसाठी येत असतात. मग अशाच माध्यमातून त्याच्याच ओळखीचा एक व्यक्ती त्याला भेटायसाठी येतो, त्याला भेटून जातो, पण मात्र त्याचं येणं जाणं जरा मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं, कारण की तो भेटायला येणारा व्यक्ती होता तो त्या व्यक्तीला तर भेटतच होता, पण मात्र जाता जाता त्याच्या बायकोला सुद्धा भेटायचा, गोड गोड बोलायचा आणि अशा पद्धतीनं त्यांच्या दोघांचंच प्रेमसूत जुळलं होतं आणि नक्कीच एक धक्कादायक प्रकरण घडलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्यामधील जमई जिल्ह्यातील लक्ष्मीपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हनुमान चौक पचपोनिया टोला इथं घडलेली. या परिसरामध्ये राहणारा एक व्यक्ती होता आणि त्याचं नाव होतं मंटू शर्मा. मंटू शर्मा नावाचा व्यक्ती या ठिकाणी राहत होता आणि या ठिकाणी राहत असताना तो एका सरकारी रुग्णवाहिकेवर सहाय्यक म्हणून काम करायचा. आता सहाय्यक म्हणून काम करत असताना तो ॲम्ब्युलन्समध्ये जायचा यायचा आणि याच प्रवासादरम्यान त्याचा अपघात काही महिन्यांपूर्वी झालेला होता. आता अपघात झाल्यामुळे त्याचा एक हात हा निकामी झाला, मग त्याला ते काम होत नव्हतं, तो घरीच आराम करायचा. मग हेच आराम करत असताना त्याच्यावर उपचार चालू असताना बरेच लोक त्याला भेटायला यायचे, बोलायला यायचे आणि भेटणं बोलणं झालं की त्या ठिकाणाहून निघून जायचे. पण मात्र त्या ठिकाणी अजून एक व्यक्ती यायचा, तो यालासुद्धा बोलायचा आणि बोलता बोलता त्याच्या बायकोलासुद्धा बोलून जायचा, गोड गोड बोलायचं आणि त्याचं नाव होतं चिंकू शर्मा. आता चिंकू शर्मा हा त्या महिलेलासुद्धा बोलायचा आणि यालासुद्धा बोलायचा. अशा माध्यमातून चिंकू शर्माचं आणि मिंटू शर्माचं, या मिंटू शर्माच्या बायकोचं प्रेमसूत जुळलं होतं. पण मात्र मिंटू शर्माला 3 मुलंसुद्धा होते आणि त्याची बायको 3 मुलांची आई होती आणि तरीसुद्धा ती एका तिच्याच नवऱ्याच्या मित्राच्या प्रेमात पडलेली होती आणि यामधूनच एक धक्कादायक गोष्ट घडलेली होती.
आता हे सगळं घडल्यानंतर मिंटू शर्मा यांची जी बायको आहे तिचं नाव आहे सुमन कुमारी. सुमन कुमारी ही 3 मुलांची आई होती आणि तिचं प्रेम हे तिच्याच नवऱ्याच्या मित्रावर म्हणजे चिंकू शर्मा याच्यावर आलेलं होतं. आता चिंकू शर्मावर प्रेम आलं, तिचा नवरा हा दुखापतीमध्ये पडलेला आहे, उपचार चालू आहे, म्हणून ती चिंकू शर्मा याच्यासोबत पळून जाण्याचं ठरवते आणि ती घरातून पळून जाते. तिच्या 3 मुलांना त्याच ठिकाणी सोडते, नवऱ्याला सुद्धा सोडते आणि घरातून पळून जाते. बरं जाते तर जाते, 3 लाख रुपयाची रक्कमसुद्धा घेऊन पळून जाते आणि प्रियकरासोबत दुसऱ्याच ठिकाणी राहू लागते. आता दुसऱ्या ठिकाणी राहायला गेल्यानंतर तिचा जो नवरा आहे तो नवरा लगेचच पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि त्याच्या बायकोला फुसलावून त्याच्याच मित्रानं पळून नेलंय अशी तक्रार दाखल करतो. आता पोलीस या संपूर्ण गोष्टीचा तपास करतात. तपास करत असताना तो जो प्रियकर आहे चिंकू शर्मा याच्या घरी पोहोचतात. त्याच्या घरी पोहोचल्यानंतर त्याच्या आईकडं विचारणा करतात, तेव्हा त्याची आई ही तिच्या मुलाची जी प्रेयसी आहे, तिचा जो नवरा आहे टिंकू शर्मा याच्याच विरोधात खोटी तक्रार दाखल करते, त्याच्यावरच कारवाई करा अशी मागणी करते. पण मात्र पोलिसांना या सगळ्या गोष्टीचा तपास करता असतानाच काही गोष्टी समजतात की ही महिला खोटं बोलत आहे, टिंकू शर्मा यांच्यावर आरोप करत आहे, कारण की ते मागच्या महिन्यापासून अनेक महिन्यापासून आजारी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलीस मात्र त्या दोघांचा तपास करत होते आणि तपास करत असतानाच त्यांचं जे लोकेशन आहे ते ट्रेस केलं आणि ट्रेस केल्यानंतर ती जी पळून गेलेली महिला होती सुमन कुमारी आणि तिचा जो प्रियकर होता टिंकू शर्मा, या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी सुरू आहे, पण मात्र त्यांनी एकमेकांसोबत राहण्याचाच निर्णय घेतलेला आहे. पण मात्र तरीसुद्धा पोलीस मध्यस्थी करत आहेत आणि पुन्हा यांचा सुखाचा संसार सुरू होईल अशी सगळी तयारी करत आहेत. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडत आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.